दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
भविष्य घडवण्याची आणि चांगली पिढी निर्माण करण्याची जबाबदारी ही शिक्षकांवर असते. त्यामुळे शिक्षकांनी प्रथमतः शिकण्याबद्दल विद्यार्थ्यांची मानसिकता तयार करून त्यांना शिक्षण द्यावं, विद्यार्थ्यांमधील कौशल्य शोधून त्यांना त्या दृष्टिकोनातून घडवावं, असं आवाहन राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या नवोपक्रम, नवसंशोधन आणि सहचर्य विभागातर्फे प्राथमिक आणि माध्यमिक शाळांच्या शिक्षकांकरिता आयोजित उद्यम शाळा या 2 दिवसीय कार्यशाळेचा समारोप पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांची उपस्थिती होती. या प्रसंगी आमदार देवेंद्र कोठे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे प्रकुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, प्रभारी कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे, उद्योजिका चंद्रिका चौहान, सेवावर्धिनीचे गिरीश देगावकर, शिवरत्न पवार, विद्यापीठाच्या इन्क्युबेशन सेंटरचे संचालक डॉक्टर विकास पाटील, कौशल्य विकास विभागाचे संचालक डॉक्टर प्रभाकर कोळेकर, प्राथमिकचे शिक्षणाधिकारी कादर शेख, सिनेट सदस्य रोहिणी तडवळकर, शशिकांत चव्हाण, इन्क्युबेशन सेंटरचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश गुराणी, विनायक बंकापूर, चन्नवीर बंकूर आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या कार्यशाळेसाठी प्रिसिजन फाउंडेशन, सर फाउंडेशन, सेवावर्धिनी, स्वदेशी जागरण मंच, साविष्कार या संस्था सह आयोजक आहेत. एकूण 2000 शिक्षकांचा यामध्ये सहभाग होता. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापिका श्रुती देवळे यांनी केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.